नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, मी वेळोवेळी तुम्हाला ज्या आवश्यक व्हिडिओ असतात त्या व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून देत असते आणि आपल्याला त्या माध्यमातून खूप सारी मदत ही होत असते. तर आजचा देखील व्हिडिओ तसाच आहे. तुम्हाला माहिती आहे, काल देखील मी जो व्हिडिओ टाकलेला होता की आपलं जे वेळापत्रक आहे त्याच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं आणि याच्यासाठी आपल्या सगळ्यांना एकजूट करणं हे अनिवार्य आहे आणि हा विषय युनियनने हाताळणं देखील महत्त्वाचं आहे. म्हणून मी कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं की हा व्हिडिओ जास्तीत जास्त पसरवा, जेणेकरून आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील ताईंना कळेल की 9:30 ते 4 हा वेळ आपल्यासाठी खूप कठीण आहे. हे मी कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आणि 1 जुलैपासून ती वेळ होणारच आहे. त्याआधी आपल्याला आपल्याकडे वेळ आहे, आपल्याला एकजूट करायची आहे. आणि आत्ता आजचा जो विषय आहे तो देखील तेवढाच गंभीर आहे, कारण कालचा व्हिडिओ जर तुम्ही कोणी पाहिला नसेल तर त्याच्यासाठी मी थोडं उजळणी म्हणून आता सांगून दिलं. पण आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, स्किप करू नका. अगदी 5 ते 6 मिनिटाचा व्हिडिओ असेल पण महत्त्वपूर्ण असेल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या वर्षभरापासून आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन असो, असं वैयक्तिक असो, पालकांचा असो, इतके फ्रॉडचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्या फ्रॉडच्या प्रमाणामध्ये आपल्याला खूप सारे फेक कॉल येत आहेत. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन संदर्भात खूप सारे असे कॉल येत आहेत. तर तुमच्याकडनं कॉल उचलू नका आणि जर समजा उचलला गेला तर त्या कॉलवर माहिती देऊ नका. आणि त्या संदर्भात आता ते झालं नॉर्मल की आपल्याला कॉल येतात आणि त्या माध्यमातून आपल्याकडनं कुठलीही माहिती जायला नको. जर त्यांनी आपल्या डिपार्टमेंटचं जरी नाव सांगितलं तरी आपल्याला कुठलीही माहिती द्यायची नाही, कारण की पर्सनली कार्यालय आपल्याला कुठलीही माहिती विचारणार नाही. आपल्या सुपरवायझर सोडून आपल्याला कोणीही वैयक्तिक माहिती विचारत नाही आपल्या ॲपच्या संदर्भात, त्याच्यामुळे कोणीही ती माहिती द्यायची नाही. आणि आपल्याला एक काम करून घ्यायचं आहे आपल्या सेफ्टीसाठी. खूप साऱ्या ताईंनी अजूनही तो बदल केलेला नाही आणि ज्यांनी केलेला नसेल तर ते मी आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगते, ते म्हणजे आपल्याला MPN बदल करायचा आहे. आता ज्यांनी अजूनही बदल केलेला नाही त्यांनी MPN कसा बदल करावा हे पूर्ण बघून घ्या आणि लगेच MPN बदलवा. आणि MPN जो बदल तुम्ही जो आता ठेवणार तो अगदी कठीण ठेवा आणि आपल्या वहीत लिहून ठेवा की तो MPN सहजासहजी कोणाला समजणार नाही. फक्त सेविकाताई आणि मदतनीसताई आपल्यालाच एवढ्याच जणांना तो आपला MPN आणि आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांना माहिती असावा. ते सोडून कोणालाच आपल्याला हा MPN द्यायचा नाही, कारण की पर्यवेक्षिका मॅडम चेक करण्यासाठी आपल्याकडनं MPN घेऊ शकतात आणि ते आपल्या ओळखीच्या परिचयाच्या असतात, त्या सोडून कोणीही आपल्याकडनं माहिती घेत नाही. तर आज आता आपण MPN फटक्यात MPN बदल करून घ्या आणि तुमचा जरी जरी रँडम ठेवला गेला असेल, साधा असेल तर तुम्ही परत बदल करू शकता. तेच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तर त्याच्यासाठी आपल्याला अंगणवाडी केंद्र ओपन करायची सुरुवात जी आहे तर आपल्याला याच्यावर जायचं आहे. याच्यावर गेल्यानंतर मग ह्या पेजवर यायचं आणि ह्या पेजवर आल्यानंतर आपल्याला खाली बघा, लॉगिंगच्या खाली दिसत आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं की आपल्याला आता MPN बदल करायचा आहे. तर याच्यासाठी MPN किंवा पासवर्ड विसरला तर आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे, लॉग इनवर क्लिक करायचं नाही. तर आज आपल्याला MPN बदल करायचा आहे. लवकरात लवकर MPN बदलवा आणि कठीण ठेवा, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये अडचण होणार नाही. तर मग याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. जे आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला जो मोबाईल नंबर आपण लॉग इन केलेला आहे तो मोबाईल नंबर टाकायचा. इथं OTP मिळवावर क्लिक करायचं. आधी लॉगिंग नंबर जो आहे आपला तो टाकायचा. इथं OTP मिळवावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर मग आपला OTP येतो, आपला त्याच नंबरवर आपल्याला OTP येतो. OTP आल्यानंतर मग आपल्याला आपल्यावर इथं मोबाईल नंबर दिसतो आणि इथं OTP आल्यानंतर तो 4 अंकी जो OTP आहे तो आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय प्रोसीडवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं आता MPN set करायचं आहे. तुम्हाला बघा MPN आता इथं OTP टाकल्यानंतर आपल्याला इथं MPN set करायचा आहे. आता जो 4 अंकी MPN तुम्ही इथं ठेवणार तोच तुम्हाला इथं पुष्टी करायचा आहे. सेम 4 अंकी MPN तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. इथं टाकल्यानंतर तोच रिपीट इथं करायचा आहे आणि त्याच्यानंतर सादर करावर आपल्याला क्लिक करायचं. लक्षात ठेवा, 4 अंकी MPN जो इथं टाकणार तोच तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि तो आपल्या रजिस्टरला आपल्या वहीवर लिहून ठेवा आणि लिहून ठेवल्यानंतर असं काठिण्य पातळीचा MPN तुम्हाला ठेवायचा आहे. रँडम आकडे ठेवू नका, सहज कोणाला समजतील असे आकडे ठेवू नका. त्याच्यामुळे काठिण्य पातळीचे तुम्ही MPN लगेच बदल करून घ्या आणि ते आपल्या रजिस्टरला लिहून ठेवा. आपल्या परीक्षिका मॅडम आणि मदतनीस असे 3 जणांनाच हा आपला MPN आणि लॉगिंग नंबर माहिती असणं अनिवार्य आहे. यांना सोडून इतर कोणाला म्हणजे अपरिचित लोकांना आपल्याला मुळीच द्यायचा नाही. MPN set झाल्यानंतर मग आपल्याला लॉगिंग ह्या पेजवर यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग अगदी नेहमीसारखं आपल्याला इथं आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इथं तुम्ही आता जो MPN ठेवलेला आहे, जो पासवर्ड ठेवलेला आहे तो इथं टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला साइन इन करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपलं अंगणवाडी केंद्र हे ओपन होणार. तर अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे काम लवकरात लवकर करा, जेणेकरून भविष्यात होणाऱ्या फ्रॉडपासून, कारण आपल्याकडे आपल्या संपूर्ण पालकांचा डाटा आहे, आपल्या सेविका मदतनीस ताई दोघांचा डाटा आहे, तर सगळ्यांचे जो डाटा आहे तो हॅक केला जाऊ शकतो. त्याच्यामुळे कृपा करून येणारे कॉल उचलू नका आणि समजा उचलला गेला तर त्याला रिस्पॉन्स देऊ नका, त्याला माहिती देऊ नका आणि MPN लवकरात लवकर बदलवा. आणि आता असे फेक कॉल खूप येणार आहेत, AIचा काळ सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचा फ्रॉड हा होऊ शकतो. जितकं आधुनिकता आणि आपला देश वेगवान झपाट्याने पुढे जात आहे तितक्या आपल्या देशामध्ये हे जे डोकं लावणारे आहेत, हे फ्रॉड करणारे आहेत, तर हे एक पाऊल अजून वर चालत आहे. तर आपल्याला त्यांच्या वर राहायचं आहे, आपल्याला त्यांच्यापासून सावधगिरी बाळगायची असेल तर अशा पद्धतीने आपल्याला बदल हा करावा लागणार आहे. एवढाच माझा आजच्या व्हिडिओचा उद्देश होता. आपल्या पूर्ण ताईंचं जे आहे नुकसान होऊ नये ही माझी मनापासून तळमळ होती, म्हणून व्हिडिओ केला. मी वारंवार अशा व्हिडिओ करत असते, जेणेकरून तुमच्यामध्ये अवेअरनेस व्हावं, तुमच्यात जागृती व्हावी आणि आपल्या कुठल्याही ताईची फसवणूक व्हावी नाही, हा प्रामाणिक उद्देश होता. आणि कम्युनिटीच्या ग्रुपवर असतील, आपल्या पर्यवेक्षिका मॅडम असतील, यांच्यामार्फत देखील तुम्हाला हे संदेश दिले जात असतील, तर आवर्जून ह्या गोष्टींकडे लक्ष द्या आणि अशा कॉलला रिस्पॉन्स देऊ नका. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.